श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमा. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जन्मापासून तर मृत्यूपर्यंत प्रत्येक क्षणी जसे जसे आपण मोठे होत जातो तसे पदोपदी आपल्याला कुणीतरी आपले गुरु भेटत असतात. जन्मता आई, बाबा, नंतर शिक्षक, नंतर असंख्य आपल्या जीवन प्रवासात चालत असताना प्रत्येक क्षणी कुठला तरी एक व्यक्ती हा आपला गुरुच असतो, कारण की तो आपल्याला काहीतरी हा शिकवतच असतो. त्या सर्वच गुरूंपैकी एक सर्वात श्रेष्ठ गुरु कोण असतील ते माहिती आहे का मित्रांनो तुम्ही? जे आपण आपल्या करिअरमध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये खूप काही चांगलं करत असताना आपल्या अवतीभोवती आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, आपल्यासाठी काहीतरी वाईट साईड रचतात, इतरांना आपल्याबद्दल काहीतरी वाईट सांगतात आणि त्याचा मनस्ताप आपल्याला कसं होईल, आपण कसे मागे पडू याची पदोपदी काळजी घेतात आणि आपण त्याच जिद्दीने पुढे जाण्यासाठी त्याच लोकांच्या त्या वृत्तीला खोडून काहीतरी करण्याची जी जिद्द बाळगतो आणि त्या जिद्दीने आपण काहीतरी मोठं काहीतरी करतो ना, ते सगळ्यात आपल्या आयुष्यातले मोठे गुरु. कारण की त्यांच्यामुळेच तर आपण इतके पुढ्यावर पोहोचवायला गेलो असतो आणि यशाच्या शिखरावर गेलो असतो. त्यांच्यामुळेच आपल्याला मोटिवेशन मिळतं की आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यांच्यामुळेच आपल्यामध्ये जिद्द निर्माण होते आणि त्यांच्यामुळेच आपण हे.